नमस्कार, आज मी बनवते सुरणाची कापं. त्यासाठी लागणारं साहित्य: थोडं मीठ, हा आगळ, हा छानपैकी आगळ लावून ठेवला पाहिजे, मग ते खाज येते ना सुरणाची, ते येणार नाही. आता छानपैकी लावून ठेवलं पाहिजे. 15 मिनटं लावून ठेवलं की छानपैकी अगदी त्याचं तयार होऊन येतात, मग तळायला काय हरकत नाही. हा आम्ही कोकणात बनवतो आगळ. हे अगदी व्यवस्थित आगळ लागला ना काय मग मीठ लावलं, आता आगळ लावलाय, आता थोडी हळद टाकते. थोडी हळद आणि हा मालवणी मसाला. मी लावून ठेवते आता आणि नंतर बाकीची तयारी करते. हे 15 मिनटं व्यवस्थित तो आगळ लागला ना का मग खाज वगैरे येत नाही. हा सुरण आहे, सुरणाला खाज असते ना, त्याला व्यवस्थित ठेवायला पाहिजे आगळ लावून. 10-15 मिनटं व्यवस्थित आगळ लागला पाहिजे आणि त्यानंतर सगळं बनवायला घेते. चुरणाची कापं करण्यासाठी हा घेतला आहे मी एक वाटी, एक वाटीपेक्षा थोडा कमी आहे रवा, अर्ध वाटी तांदळाचं पीठ, थोडं मीठ, एवढं मीठ घेतलं आहे. आणि हा मालवणी मसाला, हा मालवणी मसाला 2 चमचे. छानपैकी मी पीठ बनवून घेते आणि मग तळायला घेते. हे एकत्र करून घेतलं आता. आता हे मी ठेवून देते. म्हणून अगदी घेतलेलं आहे. आणि ही आता सुरणाची कापं पण छान अगदी मीठ मसाला लागून आलेली आहे. छान आगळ लागलेला आहे. आता मी ते तळायला घेते. ही सुरणाची कापं आता मी रव्यात घोळवून तळायला घेते. त्यासाठी तवा ठेवला आहे. आता ही छानपैकी हे आता कापं मी अशा पद्धतीने मी सगळी अशी छानपैकी काढून घेते आणि नंतर हे बघा, छानपैकी अगदी झालेली आहे. ही सुरणाची कापं ही रेसिपी बनवली आहे. ती जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.